नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या धावपळीच्या युगामध्ये महिलांना अत्यंत उपयोगी आणि महत्त्वाच्या अशा काही 25 किचन टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच तुमच्या इतर फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. टीप नंबर 1, गहू दळायचे असल्यास त्यात थोडेसे सोयाबीन टाका, म्हणजे हाडे मजबूत होतात. तसेच सोयाबीनमुळे चपात्याही छान मऊ व लुसलुशीत राहतात किंवा छान होतात. टीप नंबर 2, इडली बॅटर उरलेले असताना आंबट होऊ नये म्हणून त्यामध्ये थोडेसे खायचे पान टाकावे. टीप नंबर 3, बासुंदी करायची असल्यास आदल्या दिवशीच करावी, त्याने घट्ट होते, तसेच मुरल्यावर ती अधिक चविष्ट सुद्धा लागते. टीप नंबर 4, भाजी चुकून जर तिखट झाली असल्यास त्यात थोडेसे बटाट्याचे काप करून घालावेत, म्हणजे भाजी तिखट लागत नाही. टीप नंबर 5, हिरव्या वाटाण्याचा कलर टिकून राहावा त्यासाठी वाटाणा शिजवताना त्यामध्ये थोडीशी साखर घालावी. टीप नंबर 6, ताकाची कढी करताना त्यात शेंगदाण्याची पेस्ट करून ताकामध्ये मिसळावी. ताकामध्ये मिसळल्यामुळे कढी फाटत नाही व अधिक चविष्ट बनते. टीप नंबर 7, मसालेदार ग्रेव्ही भाज्या बनवताना शेवटी वरून 1 चमचा तूप घालावे, म्हणजे भाजीला छान चव येते. टीप नंबर 8, हिरवी मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास हाताला जळजळ होत नाही. टीप नंबर 9, गोड पदार्थ नेहमी जाडबुडाच्या भांड्यातच करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत आणि शक्यतो स्टीलचे भांडे घेऊ नका. टीप नंबर 10, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये ऐनवेळी दाण्यांचं कूट टाकणे सोपे जाते. टीप नंबर 11, लसूण आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. टीप नंबर 12, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवावी. टीप नंबर 13, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवावी, म्हणजे स्वयंपाकाला वेळ कमी लागतो. टीप नंबर 14, जेवण केल्यावर शतपावली अवश्य करा.
टीप नंबर 15, म्हशीचं दूध आणि तूप वापरण्याऐवजी तुम्ही गाईचे तूप किंवा दूध सेवन करा. लहान मुलांसाठी खूप फायदेशीर असते. टीप नंबर 16, माथा ठणकत असेल तर लवंगाचे तेल लावावे. टीप नंबर 17, रोज ताकामध्ये सेंधव मीठ टाकून खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. टीप नंबर 18, हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवला की तो काही वेळाने काळा पडू नये म्हणून ठेचा बनवताना त्यात थोडा लिंबाचा रस व मीठ घाला. यामुळे ठेचा आठवडाभर चांगला राहतो. टीप नंबर 19, थोडी जायफळ पूड ताकात टाकून पिल्यास डोकेदुखी कमी होते. टीप नंबर 20, नाश्त्यात जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने साखरेचा त्रास होतो आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या लवकर वाढतात. टीप नंबर 21, रिकाम्या पोटी चहाचे देखील सेवन करू नये. यामुळे हाडातील कॅल्शियम तसेच कमी होते आणि भविष्यात डायबिटीजचा देखील धोका वाढू शकतो. टीप नंबर 22, मसूरच्या डाळीची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात, त्वचा घट्ट होते आणि चेहरा देखील तरुण राहतो व छान चमकतो. टीप नंबर 23, भोपळा कापून डोक्यावर लावल्याने दृष्टी वाढते. टीप नंबर 24, लिंबू जास्त दिवस टिकवण्यासाठी लिंबाला पेपरमध्ये गुंडाळून एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावे. यामुळे लिंबू लवकर सुकत नाही आणि खराबसुद्धा होत नाहीत. टीप नंबर 25, जर तुम्हाला चांगला तांदूळ ओळखायचा असेल तर तांदळाचे दाणे तव्यावर गरम करा आणि काही वेळाने दाणे वितळू लागले तर तो तांदूळ चांगला नाही असे समजा. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला वरील टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.